नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या शृंखलेतील काव्यवाचन अर्थात कविता वाचन या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, संध्या केळकर उर्फ साना यांनी लिहिलेली एक अतिशय वास्तवदर्शी ही रचना. चला तर मग ऐकूयात मृत्यूचा तमाशा. बसलो होतो असाच एकदा, अचानक समोर आला यम. आत्ताच चल माझ्यासोबत, देऊ लागला मला दम. हडबडून त्याला म्हणालो, असा कसा अचानक आलास? माझी लेकरं उघड्यावर पडतील रे, वेळ तरी दे मला जरासा. ऐकून माझं बोलणं यम खदा खदा हसला. तुझ्या विना कोणाचं नाही अडत, चल दाखवतो मी तुला. नको नको म्हणत असताना त्यानं प्राण माझा घेतला होता, आत्मा मात्र तिथेच घुटमळत होता, तमाशा मृत्यूचा पाहत होता. सारे नातेवाईक जमा झाले, त्यात काही दुश्मन पण होते. खूप चांगला माणूस होता असं म्हणत माझ्या नावाने गळा काढत होते. माझ्या मुलांची अवस्था बघून मला खूप गलबलून आलं. माझ्या मुलांची अवस्था बघून मात्र मला खूप गलबलून आलं. काय होईल माझ्या विना, उगाच असं वाटून राहिलं. माझ्या जाण्यानंतर लगेच संपत्तीच्या वाटण्या झाल्या. माझ्या जाण्यानंतर लगेच संपत्तीच्या वाटण्या झाल्या. वादावादीत काही गोष्टी हमरी तुमरीवर गेल्या. लाडाची लेक समजत होतो ती आईचे दागिने घेऊन बसली. आता कशाला लागणार तुला, हिश्श्यासाठी अडून बसली. सगळ्यांचं वागणं बघून जीव माझा तुटत होता. खरं दुःख माझ्या बायकोलाच असा माझा भ्रम होता. शिरून तिच्या मनात मी ऐकलं तिच्या मनातलं, यांचं करून करून थकले, आत्ता जरा कुठे निवांत बसले. म्हटलं मी यमाला, लवकर घेऊन चल इथून मला, नरकातच राहत होतो अजून, आता तरी स्वर्गात ने मला. म्हटलं मी यमाला, लवकर घेऊन चल इथून मला, नरकातच राहत होतो अजून, आता तरी स्वर्गात ने मला, आता तरी स्वर्गात ने मला. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या शनिवारी. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तु. राम राम. धन्यवाद.